शिवपुराणमध्ये भगवान शिवाने सांगितलेले सर्व समस्यांवरील 31 तोडगे. नंबर 1, जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर 7 बोरं अर्पण करावे. ते बोरं आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग 3 महिन्यात समाप्त होईल. नंबर 2, जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगाचं जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोले बाबाचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोले बाबांचा पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम दोनदा महामृत्युंजय मंत्रचं स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर 3, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या दुधाने भगवान शिवाला अभिषेक करावा. नंबर 4, दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. नंबर 5, शिवसहस्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. नंबर 6, शिवाला 1000 बिल्वपत्र वाहिल्याने पुण्य मिळते. नंबर 7, शंकराजवळ साखर व गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. नंबर 8, बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. नंबर 9, जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. नंबर 10, धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. नंबर 11, प्राजक्तांच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते.
नंबर 12, शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर 13, चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. नंबर 14, पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने अनंत वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. नंबर 15, लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. नंबर 16, दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. नंबर 17, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. नंबर 18, कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास 365 कपिला गायी ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळते. नंबर 19, रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. नंबर 20, साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. नंबर 21, गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. नंबर 22, शिवमंदिरात षोडशोपचार पूजन केल्यास 100 अपराधक्ष होतात. नंबर 23, जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने आपत्ती वृद्धी होते. नंबर 24, तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. नंबर 25, उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण अनंत प्राप्त होते.
नंबर 26, मध आणि महादेवाचा अभिषेक केल्यास TB रोगातून आराम मिळतो. नंबर 27, ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा. असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. नंबर 28, श्रावणात दररोज बेलाच्या 12 पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. नंबर 29, रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. नंबर 30, भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोगसंपत्ती प्राप्त होते. नंबर 31, जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. तर मंडळी, आपणास माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.